ताज्या बातम्या आणि जाहिरातींसाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
कैलासवासी दत्ताजी मोगरे प्रणित दुर्गा महिला मंच यांच्या वतीनं नवरात्र उत्सव 2025च्या आयोजन करण्यात आलं असून या नवरात्र उत्सवाच्या निमित्तानं महाराष्ट्र राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे यांनी भेट देऊन देवीचे पूजन केले. दुर्गा महिला मंच संस्थापक अध्यक्ष माजी नगरसेविका पूनम दिगंबर मोगरे, दिगंबर मोगरे यांनी शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांचा सत्कार केला. यावेळी शिक्षण मंत्री भुसे यांनी मोगरे परिवार प्रभाग 3च्या सर्व महिलांना शुभेच्छा दिल्या. विशेष महिलांसाठी नवरात्र उत्सव असल्यामुळे पूनम दिगंबर मोगरे, दिगंबर मोगरे यांचे मंत्री भुसे यांनी आभार मानले. महिलांसाठी असे उपक्रम राबवित असल्यामुळे आपलं महायुती सरकार हे लाडक्या बहिणींचं असल्यामुळे आपण बहिणींची सर्वात जास्त काळजी करणार. आपला पक्ष शिवसेना आहे. नवरात्र उत्सवानिमित्त सर्व महिलांना शालेय शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे यांनी शुभेच्छा दिल्या.
मुख्यमंत्री महोदय, एकनाथजी शिंदे साहेबांच्या वतीने, परंतु गुरु आणि ताई पूनमताई, माझी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे, लहान बाळ आहेत, विद्यार्थी आहेत, त्यांच्याकडे पण जाणीवपूर्वक लक्ष द्या. दररोज संध्याकाळी आपण सर्वजण आपल्या पुढच्या पिढीच्या शिक्षणाकडे लक्ष देऊ.
कैलासवासी दत्ताजी मोगरे प्रणित दुर्गा महिला मंच आयोजित.